मेडिकल योगा थेरपिस्ट आणि ह्या आमचे मित्र आहेत सतीश सर. त्यांना मी काही दिवसापूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं सर्दीसाठी. ते स्वतःहून त्यांचा फीडबॅक सांगतील.
माझे नाव सतीश मारुती कोंडाळकर. मला सर्दीचा प्रचंड असा त्रास होता. गेले जवळजवळ वीस वर्षापासून हा त्रास आहे. अं, आयुर्वेदिकचं नव्हतं काय केलं, पण अं, बाहेरचे डॉक्टर भरपूर केले होते सर्दीसाठी, पण त्याचा फक्त तात्पुरता फरक पडायचा. औषधं खाल्लं तेवढ्यापुरता फरक, परत दोन दिवसांनी चालूच. आणि शिंका यायचे तर एवढ्या प्रचंड की भरपूर, म्हणजे काय त्याचं सांगता येत नाही, एवढ्या प्रमाणात शिंका असायच्या. पण जसं हे शिवाजी हिरवे सरांनी अमृत ज्यूस दिलं किंवा हे घेऊन पहा, तुम्ही वापरून पहा, फक्त हे पहिले एक बॉटल घेतल्याच्या नंतर माझा जवळजवळ पहिल्या एका बॉटलमध्येच पन्नास टक्के मला फरक पडला गेले एक पा दहा ते पंधरा दिवसातच. नंतरची आता दुसरी बॉटल घेतली, एक महिना पूर्ण होईल दुसरी बॉटलला मला दोन दिवसात किंवा आज होईल, तर जवळजवळ ऐंशी टक्के मला फरक पडलाय सर्दीला. खूप असा चांगला रिझल्ट आहे अमृत ज्यूसचा. लोकांनी याचा उपयोग करावा, घ्यावं. ह्याच्यापासून साईड इफेक्ट काय नाही की दुसऱ्याला ह्याच्यापासून काय होईल, नाही तर कसा घ्यायचा, असं काय नाही. आणि सगळ्यांसाठी, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी हे चांगलं. आता तिसरी बाटली घेतली, जेणेकरून जर हे कंटिन्यू झालं तर शंभर टक्के मला पूर्ण बरं होईल असं तरी वाटतंय. या तिसऱ्या बाटलीतच परत घ्यायची काय गरज लागेल असं वाटत नाही. एवढा इफेक्ट आहे, एवढा रिझल्ट आहे त्याचा चांगल्यापैकी.